ढकलून दिला काही एवढीच लागले. बाबा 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 पडका भरली नाही नाही, कुकसा भरली, कुकसा भरली. सूरज चलो टाटा बाय बाय. काय काय संगीत असं गेल्या मोनिका सा गे हा ग बाय बाय. गरमालिक गरमालिक काही खरा बिरा येऊन बसल्या उभा बिवा परल्या का बघ्या. नानी सगळ्या पोरींच्या उवा साफ कर ना, मगच पाठवू दे ना, अशा पाठवू नको.
आवाज दिला कोणीतरी तुला.
वाटते का मी जण तुम्हाला दाखवल्याशिवाय? हा ई बा उज्ज्वला बा उज्ज्वला लाज वाटते नंदूच्या ब्लॉग मध्ये यायला. आज भाकरी बघू का मंडळी, आमच्या न्यू वहिनीच्या भाकरी बघू. जुनी वहिनी तर एकदम परफेक्ट हा सगळ्या गोष्टीमध्ये. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्या काय भजी आणले मग थांब मानते थांब.
भजी आणले तुम्ही.
नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे रविवार आणि छान अशी आता मी ब्लॉगला माझ्या सुरुवात केलेली आहे. सो चलो आता ब्लॉगमध्ये काय काय होते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. चालते की मंडळी, आता आमचं मस्त सकाळी सकाळी जेवण बनवायचं काम चालू आहे. तिकडे एकही जरा कीर्तन चालू आहे काळ्याचा. शेंगा पण तिकडे मावळले नाही.
पाहिजे होते ना.
ए थांब ना क ग सकाळी काही संत्री घालायचे घेतले क. चला आता नाश्ता मस्त चालू आहे इथं सगळ्यांचा. आणि यो माझा भाऊ आहे ग मार्गेश, तुम्ही सगळेजण विचारता ना, सगळ्यांना दाखवा सगळ्यांना दाखवा. चिन्मय घे चल नाश्ता.
अरे गॅस गरम करेल.
हो कशा लागतो नाश्ता, कशा लागतो वडापाव मस्त का?
ए फिर्याद मध्ये पाणी बाटली आणि नीट लावून ये.
माझ्या पोळ्याला तो वाडा तो भजे नाही.
प्रीत कुमार प्रीत कुमार. चला आता आमच्या इथे सगळ्यांचा मस्त नाश्ता चालू आहे. भजी पाव वडापाव चिऊ चल. ए आयो दे गं आणि याला पण चिन्मयला पण दे. चला या मंडळी तुम्ही पण सकाळचा नाश्ता करायला मस्त भजी पाव
ए मैं देसन नाश्ता
ए जिगू बाई, खाली बस ना बाबू.
दे मला पण भर
चिन्मयला दे.
घे. मी घेते गेला तुला खाना तू. आईने भाकरी गरम करून. ए मिरच्या नाही का त्याच्यात मिरच्या?
मिरच्या नाही त्या.
त्यांनी त्यांनी तर येरा होता.
मिरच्या पाहिजे होत्या.
खा जे आहे ना मग कपर कपर धावायला खाली झालं तर बोलतो नको आम्ही मी धाव धाव कपर. हो ना, तू खा, मी घेते की तू खा.
तू भाजी घेतो, आम्ही जातो कपडे.
नको, हम कपडा धोता है, तुम भाजी भाजी बना दे ना. खा ग आई, तू का फक्त. आमची मातोश्रीला काय नाश्ता बिष्टा जमत नाही, बलजबरी झालो इकडे
मला हे घे.
ना.
नाही ना ग भजी मला मी तुला तू ठेवतो ग. मी बागली नाही काय ते ना ते नाही जाया.
ग सकाळपासून वाट बघतो तुझी, तू आता आले.
क्या कर रही हो? मुझे शर्म आ रही है.
हो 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 चला आता हे बघ सगळे चालले ज्याच्या ते घरी घरी येतील बसायला. आमचे भाऊजी आले, भाऊजी आमचे आले, भाऊजी ढकलून दे ना काही मेवणीच लागे. बाबा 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 बरोबर आहे. आमचे भाऊ बोरिवलीचे, पडघा बोरिवली. सॉरी सॉरी सॉरी, कुकसा बोरिवली, पडघा पडघा बोरिवली सांगता मी. आम्ही गरीब माणसं म्हणून आमची पाकिटा पण एकदम बारीक आहेत. फेकाल बिकाल फेकाल बिकाल पडघा बोरिवली. नाही नाही, कुकसा बोरिवली, कुकसा बोरिवली. चला आता सगळे चालल्यात. काय रे खेळता का बोंबल तर कशी घालच्या. हे बघा, हे जे दिसतंय ना समोर, हे दत्त मंदिर आहे का आमच्या घरा शेजारीच. शेंगटाच्या झाडाला फुला बघा रे आणि बाबा बाबा डेंजर काम सगळं इकडं.
Bye bye. ए अनिता कविता
चला ग टाटा, चला चालले. थोड्या वेळात आपण पण निघू. ते चार नंबर बहिणीचे मिस्टर आहे का, आणि ते बाजूला उभे आहेत ते माझे वडील.
ए काय काले नाही राहते घरी येईल इथल्याच ना. ए नाजूका त्याला ठेव माझ्या रंगे.
त्याला का नेत ए अंशू ये.
ए येतात ये.
नाजू का नाजूच्या बरोबर करी होत.
नको चिन्मय बाबा, भजी नको मला, तेलकट बिलकुल वस्तू नको मला, ते डोक्यामध्ये जाते भजी. चलो आता मी आता भाकऱ्या करते. बहिणी गेल्या ना की मी भाकऱ्या करते. आईच्या आईला पण पाहिजे भाकऱ्या आणि मला पण घेऊन जाण्यासाठी. ओके, मी आता एकटीच राहिले. मी पण पाच साडेपाच वाजे, साडेचार पाच वाजेपर्यंत निघेल. सो चलो आता ब्लॉगमध्ये काय काय होते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. बकऱ्या का घालले जेवून बिवून जेवले तरी पण बकऱ्या भजी घेऊन बसले गे. ही बघा भजी घेऊन बसले. तेलकट जास्त खाऊ नको नक्ष. अभी मम्मी तो गया. नक्ष बाबू मम्मी तो आएगी नहीं अभी. दहा रुपये नाही बाबू, मला माहिती, तुला देईन की मी. आई पीठ चालून ठेवले का आई? चला आता उन्हावणे घेते भाकरी करायला. एक जास्त व्हायचं पीठ आईच्या पीठात आपल्या अंदाज केला.
नाही घे तुझ्या उलटी देते तुझं.
हो आई, किती भाकरींचं पाणी ठेवलेला?
हा
किती भाकरींचं ठेवला होता पाणी?
हा, मी तीन चार ठेवला, तीन चार याच होता मनाला तुला कोणी आलं नाही मशीन होता खोट नको काढू माझा.
तुला ठेवीन जे कवड्या होतात बघू मला म्हणेन मला
अख्ख्या दुनिया बाई मशीन तुला
मंडळी, मी आता भाकरी करायला टेरेसवरती आई तुमच्या झाले आता. बरं, आईला भाकरी बनवूनच जाते ना, तर आईला परत भाकरी बनवायला टेन्शन. चिन्मय आई त्यांच्या चुलीच्या जरा कमर साप मोरल उंच बा. आईला कसं जमते काय माहिती.
जागा पण नाही ना तेवढी.
हम्म. दाखव बाहेरचा व्ह्यू दाखव मामा संच्या शेजारचा. सर किती वाजले आता?
याला बघ दाखव.
निघायचंय आपल्याला पण. चला आता भाकरी दोनच राहिल्यात, भाकरी झाल्या का तयारी करते मी.
पाच वाजतील आता.
पाच वाजले? नाही पाच झाले, बराच टाइम झाला.
अच्छा.
चला मंडळी, आता आम्ही निघालोय. चिन्मय चालला पिशव्या घेऊन पुढेच. चलो आई चल,
नाही आता मी येत आता.
ही पिशवी घे तुझ्या जवळ, मी दुसरी आणते. ही बघा, ही माझ्या आई. <laughs> चल आता टाटा.
मागे जरा झोपले तो चल.
झोपून दे त्याला, झोपले तो. आता यांनी बॅग इथं ठेवली, एवढी वजन माझ्यासाठी बघा. चलो, सुट्टी संपली दोन दिवसाची, जत्रा झाली आता. चला आता भाकऱ्या बिकऱ्या घेतल्यात सोबत बनवून, काय टेन्शन नाही घरी गेल्यावर.
चप्पल कुठे
आणि खाली ठेवले चप्पल आहे. बाबा गेलाय काकाच्या मुलीच्या घरी बसायला. तर आता बाबांना पण तुम्हाला दाखवलं असं, तसं मी बाबांना खालच्या ब्लॉगमध्ये पाहिलंय. चला आता नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा पुन्हा ब्लॉग बनवू बाहेरचे. मस्त. नाही मी चाललो देवी अजून आली. सूरज चलो टाटा बाय बाय. काय ग संगीत असं गेल्या मोनिका सा गे हा ग बाय बाय. <laughs> चला ग ग गरमालिक गरमालिक काही खरा बिरा येऊन बसल्या उभा बिवा परल्या का बघ्या. <laughs> नाही जोक गे जे रे या जे यो काही परत चाललाय. मग चप्पल कुठे आहे? उवा सगळ्यांचेच असतात, आमच्या पण उवात, लोकांच्या पण आहेत, जी बघतात त्यांच्या पण उवात असतील.
भाकरी
जे ही बॅग कोण झेल, बॅग नाही त्याच्यात बसणार जे म्हणू चिन्मय.
बॅग घालतो अजून.
तू पाठीवरती ती पिशवी ठेवून आतमध्ये.
त्यासाठी तू खोललेलं
चला ग मोनिका, चलो टट्टा. चल नानी, सगळ्या पोरींच्या उवा साफ कर ना, मगच पाठवू दे ना, अशा पाठवू नको.
आवाज दिला कोणीतरी तुला.
हो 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 चल. अरे हो बाबा बाबा माझ्या वहिनीचं नाही दाखवलं तर मी कशी जाईन? तुम्हाला का वाटतंय का मी जण तुम्हाला दाखवल्याशिवाय? हा ई बा उज्ज्वला बा उज्ज्वला लाज वाटते नंदूच्या ब्लॉग मध्ये यायला. आज भाकरी बघू अगं मंडळी, आमच्या न्यू वहिनीच्या भाकरी बघू. जुनी वहिनी तर एकदम परफेक्ट हा सगळ्या गोष्टीमध्ये. <laughs> नाही ग, नाही, नवीन वहिनीच्या पण बरोबर भाकरी आहेत. <laughs> नाही दाखव याच्या पहिले भाकर दाखव. आहे देखो, नहीं नहीं सीख रहा है अभी बच्चा सीख रहा है, हमारा छोटा है, धीरे धीरे सीख जाएगा. सूरज बायकोला भाकरी शिकवायला घेतलं ना ग. सूरजला राग यायचं, बायकोची माझी टीका करता लोक. <laughs> चलता है सब कुछ. चला टाटा बाय बाय, चाललो आता. हा <laughs> ए बाबा आता बोलले आहे का उज्ज्वलाचा आता आवाज ऐकायला भेटला सगळ्यांना ग. ए तू बोल ना मोहिनी आता. <laughs> बरोबर बरोबर, त्या पण बरोबर आहे ग. करते की करते करते. आमच्या वहिनीला बाबा डिस्टर्ब होते जाम. डीट बीट लागायची भाकरी नाही ना, भाकरी पाटाच्या सगळ्या बंद करता होता. ए बघा आमची काकू डायरेक्ट दुसऱ्या बदल्यावाल्या टाटा करतो म्हणा. काकू चल चाललो, बरी आहेस ना? चल चल चाललो आता. हा तुमचा बाईल तुमचा पक्षा ग.
Two thousand years later.
काय रे आले ना पिपाई वगैरे गेले. आई सोनू सोनू काय झाला?
नाही नाही नाही.
काय रे, बासरी कुठून घेतली? जत्रेतून का?
हा बाबू, तू दुखते कानामध्ये दुखते बाबू.
जत्रेत गेला तरी केव्हा तू? चला मंडळी, आता चालली आणि इकडे पसारा बघा.
बछडी वाजू चित्त आता.
फक्त एक दिवसासाठी गेलेली तरी इतका पसारा घरामध्ये घातलाय ना बापरे.
वाजू चित्त बछडी.
चला आता थोडीशी फ्रेश होते, त्याच्यानंतर मग आपल्या ब्लॉगला मी पुन्हा कंटिन्यू.
माझी छोटी छडी द्यायची. कशी चिकू
तर आता थोडंसं फ्रेश होते, त्याच्यानंतर मग पुन्हा आपल्या ब्लॉगला मी सुरुवात करते. ओके, तर आता बरोबर सहा वाजलेले आहेत संध्याकाळचे.
मम्मी कशी वाजू बाबू बाजू ना चालू.
तुला तुझा काय रे पिला, तुझ्या काय रे बाबूया? मम्मा कुठे गेलेली? मम्मा मामाच्या घरी गेलेली बाबू, मामाच्याकडे जत्रा बघायले, तुला नाही नेला. <laughs> चला मंडळी, व्हिडिओ किती ब्लर दिसते बघ ना, व्हिडिओ किती ब्लर दिसते बघ ना. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळाच्या नंतर. हा दिवा लाव मस्त. हे बघा आमच्या चिन्मयची देवपूजा चालू आहे संध्याकाळची. बाबा देवा बराच पेट दिवावर बराच भरले, जोत बीत नेला का उंदीर मामाने पेटवला का घर आपला. कर म्हणू, तू तर चिन्मयला बर्थडेचा गिफ्ट देणार होता, केव्हा देशील? का पुढच्या बर्थडेला देणार का ग गिफ्ट? डायरेक्ट वीस वर्ष झाल्यावर विसाव्या बर्थडेला. <laughs> देवाला सांग, देवा पटापट पटापट मला गिफ्ट भेटू दे, नेक्स्ट इयरला बरं मोठा धमाका होते काहीतरी सांग. बघा आमचा चिन्मय. पप्पांनी वाटतं बा ती कालची फुलं घातलेली काढलीच नाही, तशीच आहेत बघ ना. कुछ तो बोलो बाई, भगवान से कुछ तो मागो. आ घंटी वाजव ना, घंटी घंटी कशाला येते? देवाना उठवाचा देवपूजा करताना घंटी वाजव. ती ती घंटीवरती आहे बघ.
देव झोपत नाही का?
देव झोपत नाही का? आपण झोपतो. <laughs> गुड बॉय रे, गुड बॉय. तू केव्हापासून देवाबत्ती करायला शिकशील? हा देवपूजा करायला आमच्या जिन मोनिशला आवड नाही काही. हात बी जोर ते का नाही नुसता अगरबत्ती होवाल ते का काय? आत्ता जोड देव बाप्पा गो. नको रे, आता कुठं कुठं लावेल बघा. आता तुळशीमध्ये, तुळशी वृंदावनामध्ये चालला. अरे बाबा बाबा, गुड बॉय गुड बॉय बाबा. होणारी बायको जर बघत असेल ना व्हिडिओ तर तिला किती आनंद होईल. बाबा बाबा, पोरगा इतका संस्कारी आहे. तिकडे उमराचं झाड आहे ना तिथं, तिथं गेला बघा देवपूजा करायला. गुड बॉय रे, गुड बॉय पोरे माझा. हात तुम्ही लाव.
गुंडीने बरोबर बाजी मारली आज.
मग त्याने बघला.
हा? आता बरोबर मोठा डब्बा होता ना.
<laughs> जाऊ दे घ्या, एक दिवस त्यांना एन्जॉय करू द्या.
अरे का एन्जॉय खावायला भेटला मुलगा सगळं खाता.
<laughs> मंडळी, आता इथे मस्त सोयाबीनची भाजी बनवायला घेतलेली आहे. चिन्मय, ए चिन्मयी, भाजी झाली, जेवण वाढू का तुला? हो. अरे काय झालं माहिती का, मी भाजी बनवत होती ना, म्हणून तो चिकनचा टोपी खाली ठेवला फ्राय केलेला, त्याने सगळा चिकनच खाल्ला. दाखवू का मंडळी,
सगळं खाली चाकूपासून.
पूर्ण खाली गेलाय टोप.
झालं कोल्यामध्ये खायला बाप्पा पण देतात ना बाप्पा खायला.
त्याच्या आधी त्यांना मी पाय त्याच्या आधी त्यांना मी पाय मुंडी दिलेली खायला. सोनू, तोनी जीव हरवलाय रे, जीव हरवलाय. काय म्हणजे साड्यां बिड्यांवरती लोळतो तू पिल्लू. बॅट गर्ल आहे तू, बॅट गर्ल आहे. सगळं चिकन खाल्ला बाबुडी, सगळं चिकन खाल्लं तू. छान चल का वागायचे बाबुड्या, छान चल का वागायचे, चोळून चोळून नाही खायचे काय पिल्लू. झोपा आता, झोपा झोपा आता, रातलं झाली बाबुडी, झोपा. दे मम्माला चिकन दे, चिकन दे. बाबा चिकन नको ना तुझं, काही नको. थांब, माझ्या साडीवर लोळशील आता तू.
ये बाबा
ए चिन्मय, घे आता जेवायला चल.
दे जेवायला.
आता ते काय घे ना जरासा. भाकरी आहेत का डब्यामध्ये? भाकरी आहेत. ए म्हणून तू जेवते ना, तू काय असते घालांच्या नावाचं असते. चला म्हणाली, आता टाइम पण झाला जेवायचा, जेवून घेतो आता. आणि जेवणामध्ये काय यांना मच्छी बनवले, आमच्यासाठी सोयाबीनची भाजी आणि भाकऱ्या भात.
ये रे जेवायला आण. जेवायला आण मग.
तू नाही घेऊ शकत का दोन?
मी आणलं रे जेवायला काय
बघा कांदा आणि शेजवान चटणी घेऊन बसलाय. भाकरी ना भाजी नको तुला, असंच जेवतो तू.
आणि भाकर ना भाजी पण. गुड्ड्या, तुझी काय रामायण कर,
चिन्मय चिन्मय ना खूप वर्षानंतर मामाच्या घरी गेलेला, खूप वर्षानंतर. हे खूप वर्षामध्ये नाही, म्हणजे सूरजच्या लग्नाला गेलेला तो, लग्नाला गेलेला लग्नाला, नाहीतर चिन्मय असं कधी जात नाही जास्त.
तुझी काय रामायण केलं आज? कुठला रामायण केला तुम्ही? कुठला रामायण केलं बाबू तुम्ही?
त्याच्यानंतर आज गेलेले ते पण जाम एकेला त्याला चल चल मला सांगू तू गाडी घेऊन जा, बरं मी जाणारच नाही, तुलाच घेऊन जाईन मी. सोनू आवरा लबार ना पायमुंडी चिन्मय, आधी पायमुंडी दिली त्यांना, पायमुंडी दिली ती खाल्ली आणि बरं भाजी बनवते म्हणून तो मी चिकनचा टोप खाली उतरून ठेवला, चिकन पण सगळा खाल्ला तो. बघ सशासारखं कसं बसले.
पोट बघ कसा कसं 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 बुद्धी आहे गाई
हा मग डुले तो आता पोट त्याचा पॅक झाले. रात्री काही उठवला नाही पाहिजे सुसू ना करायला, तर उठवते तो रात्री लघवी बिगवी आल्यावरती.
कसं असं जाते गाई सारखं असं असं
<laughs> रात रात्री तुम्हाला उठवील तो, उठो जल्दी उठो. आ चिन्मय सोनूला रात्री जर सुसूर काय आली ना संडास बिंडास तर लगे उठवते तो, दरवाजा ठोकते लगेच, म्हणजे मला बाहेर घेऊन चला.
दरवाजा नव्हते.
<laughs> क कंच गाणी बोलते, अंडू गुंडू थंडा पाणी क जेवा आता शिस्तीन. ए मोनू, तुला जेवायला वाढू का? अय जेवायला वाढू का? जेवते का? का दुपारी जेवला का?
मुके मना हरे मुके मना.
दुपारी पण नाही जेवला, आता पण नाही जेवला का? काय झाले?
हरे मुके मना हरे मुके मना.
तर मंडळी आता मस्त जेवणं वगैरे आमच्या आवरलेली आहेत सगळ्यांची आणि चिन्मय तरी ते झोपला पण, कारण की आम्ही रात्री ना सगळे जागेच होतो, बहिणी सगळे सगळे आमच्या घरातले किती चार साडेचार वाजता आम्ही झोपलो. आम्ही माहेरी गेलो ना सगळ्या बहिणी की आमच्या गप्पा गोष्टी चालूच असतात काय ना काय. कधी कधी तर आम्हाला सहा पण वाजतात झोपायला सकाळचे. <laughs> आम्ही कशा सारख्या सारख्या माहेरी जात नाही, अशा दोन चार महिन्यातून एकदा जातो आणि मग सगळ्या बहिणी एकत्र आलो की म्हणजे गप्पा गोष्टी चालू असतात. तर तिथे साडेचार वाजले आम्हाला झोपायला, त्याच्यामुळे चिन्मय बघा ना जेवला आणि लगेच झोपला. आणि थंडी पण मंडळी इतकी लागते ना, बापरे बाप. ते सावधला पण खूप जास्त थंडी आहे आणि आपल्या इकडे पण खूप जास्त थंडी आहे. या वर्षी थंडी खूप जास्त लागते. तर चला आता सगळं आवरलं आहे माझं किचन वगैरे आणि आता मी झोपते. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.